पंचायत राज्य समृद्ध अभियान अंतर्गत मौजे नरवाड गावामध्ये आज गाव ओढ्यावरती हा एक बंधारा बांधण्याचं काम हे लोकसभागृहातून झालेलं आहे. ह्या कामाला आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय महारदादा जमादार व आमच्या आवळे मॅडम, उज्ज्वलाताई आवळे मॅडम ग्रामसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण गावातील लोकसभागृहातून हे बंधाऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच पंचायत समितीचे माळी साहेब, हिंगमेरे साहेब हे ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
एकजुटीने पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट
राज्य समृद्ध अभियान अंतर्गत मौजे नरवाड गावामध्ये आज गाव ओढ्यावरती.
हा एक बंधारा बांधण्याचं काम हे लोकसभागृहातून झालेलं आहे. त्या कामाला आमच्या गावच्या लोकनियुक्त सरपंच माननीय मोहनदादा जमादार व आमच्या आवळे मॅडम, उज्ज्वलाताई आवळे मॅडम, ग्रामसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण गावातील लोकसभागृहातून हे बंधाऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.